दुसऱ्या राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनाला आष्टी शहरामध्ये एकोणतीस ते एक सप्टेंबर अशा पद्धतीने हे चार दिवसीय कृषी प्रदर्शन असणार आहे आणि या कृषी प्रदर्शनाच्या तयारीला आता सुरुवात झाल्याचं वास्तव दृश्य आष्टी शहरातल्या नगरबीड रस्त्यालगत आपण बघू शकता की अ, या धोंडे कॉम्प्लेक्सच्या समोर हे आष्टी शहरात राज्यस्तरीय दुसरं कृषी प्रदर्शन अ, होणार आहे. त्यामुळे अ, संपूर्ण आष्टी शहरासह बीड जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी या कृषी प्रदर्शनाला आवर्जून उपस्थित राहावं असं आवाहन करण्यात येत आहे आणि व्यावसायिकांनी सुद्धा या कृषी प्रदर्शनाचा लाभ घ्यावा असंही आवाहन करण्यात येत. जवळपास एकशे वीस स्टॉल या कृषी प्रदर्शनामध्ये लागणार आहेत. माजी आमदार भीमराव धोंडे यांनी हे दुसरं राज्यस्तरीय कृ- कृषी प्रदर्शन आष्टी शहरामध्ये आयोजित केले. जे आपले इव्हेंट मॅनेजर मॅनेजर आहेत त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. कशा पद्धतीने हे प्रदर्शन असणार आहे, काय सांगाल?
अ, माजी आमदार, शेतकऱ्यांचे नेते कैवारी भीमराव धोंडे साहेब यांच्या संकल्पनेतून आयोजित दिना राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनाचे आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. गतवर्षी या कृषी प्रदर्शनात शेतकरी बांधवांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद भेटला. कमीत कमी सात ते आठ कोटीची उलाढाल या कृषी प्रदर्शनामध्ये झाली. तसेच याही वर्षी साहेबांची तळमळ तालुक्यातील सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी काहीतरी करण्याची होती. त्या उद्देशाने आम्हाला येथे बोलावण्यात आले आणि कार्यक्रमाचे प्रदर्शनाची तारीख वगैरे ठरवून साहेबांनी आम्हाला तयारी लागण्याचे आदेश दिले.
काय काय विशेष असणार आहे या भागातल्या शेतकऱ्यांना, काय विशेष पाहायला मिळणार आहे यावेळेस कृषी कृषी प्रदर्शनात?
या कृषी प्रदर्शनामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला लाईव्ह डेमो या ठिकाणी भरपूर पाहायला मिळणार आहेत.
त्यांनाच घेत हम्म.
तसेच कमी पाण्यावर आधुनिक शेती कशी करता येईल, कारण आपला पट्टा दुष्काळी पट्टा पडला, त्यामध्ये त्या दृष्टीने पण काही कंपन्या आपण या ठिकाणी बोलवलेल्या आहेत. तसेच महिलांसाठी गृहोपयोगी वस्तूंची दुकाने आहेत आणि महिलांना शेतीला काही जोडधंदा करता येईल का या उद्देशाने पण आपण काही कंपन्यांना या ठिकाणी बोलवलेलं आहे.
लकी ड्रॉचे पण आयोजित केलंय.
हो, साहेबांच्या संकल्पनेतून सर्वसामान्य शेतकऱ्यांना प्रदर्शनाला भेट देण्याला येईल येणार आहेत, त्यांच्यासाठी दर एक तासाला आपण लकी ड्रॉ ठेवलेला आहे.
हं.
तसेच संपूर्ण चार दिवसातनं जे शेतकरी बांधव विजिट देतील त्यातनं सुद्धा आपण एक बंपर लकी ड्रॉ काढणार होतो या ठिकाणी. त्याद्वारे सुद्धा मोफत लकी ड्रॉ राहणार आहे, त्याचे कसले चार्ज राहणार नाही शेतकऱ्यांना. यायचं, कुपन भरून द्यायचं, नाव नंबर टाकायचं आणि त्या त्याद्वारे आपण लकी ड्रॉ काढणार आहोत.
भरपूर
प्रदर्शनामध्ये आपण एक विशेष आकर्षण असं एक सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यातील एका शेतकऱ्याने जो बैल घडवलेला आहे की तो एक खटकाच्या दावणीला गेलेला बैल त्यांनी तो विकत घेऊन आणून त्या बैलाला घडवला. बरं, तो घडवला कसा? त्या बैल घडवल्यानंतर आज तो महिन्याला त्या शेतकऱ्याला तीन ते साडेतीन लाख रुपये उत्पन्न मिळवून देतो. तो कशा स्वरूपात देतो की तो बैल आज महिन्याला अं, रोजचे तीन चार अं, महिन्याला शंभर
हम्म.
गायांचं ते लागवड करून देतो.
लागवड.
तर एक तीन हजार रुपये तो लागवडीचं घेतो अं, एका गायचं. तर त्या बैलाचं वैशिष्ट्य म्हणजे तो भारतातील सर्वात उंच आणि सर्वात लांब बैल आहे. दिसायला सुद्धा म्हणजे त्याचे ताकद वगैरे बघितल्यानंतर ते शेतकऱ्यांना लगेच त्या ठिकाणी माहिती जाणून मिळेल.
काय नाव आहे त्याचं? काय म्हणून जात कोणती त्याची?
त्याची कोशी खुला खिलार, कोशी खिलार म्हणून जाते त्या कोशी खिलार.
हम्म, कोसा.
कोसा.
एकूणच आपण पाहिलं की आष्टी शहरामध्ये होत असलेल्या दुसऱ्या राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनाचा नागरिकांनी मोठ्या संख्येने लाभ घ्यावा, शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त यातून फायदा करून घ्यावा, माहिती मिळून आपली शेती कशा पद्धतीने प्रगतशील होईल याच्यासाठी पाठपुरावा करावा असं आवाहन करण्यात येत आहे.
एक राहिलं ना.
अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.
वर्षे गेल्या वर्षी कृषी प्रदर्शन आपण भरवलं आणि खूपच चांगला प्रतिसाद मिळाला. त्यामुळं अनेक शेतकऱ्यांनी मागणी केली. यावर्षीसुद्धा गेल्या वर्षी सव्वा लाख लोकांनी शेतकऱ्यांनी या प्रदर्शनाला भेट दिली. यावर्षी दीड पावणे दोन लाख लोकांनी यावं अशी अपेक्षा आहे. आणि माझी समोर बसलेले सर्व व्यापारी की तुम्ही सुद्धा याच्यामध्ये भाग घ्या. शेवटी आपल्या हा फक्त तालुक्यापुरतं कृषी प्रदर्शन नाही, हे राज्यस्तरीय आहे. बऱ्याच जिल्ह्यातून लोक येतात, बऱ्याच जिल्ह्यातून नवीन नवीन यंत्रसामुग्री शेतकऱ्यासाठी उपलब्ध केली जाते. आपल्या घरी माहीत नसतं की नेमके कुठली मशिनरी घ्यावी, काय घ्यावी. या सर्व मशिनरींचं प्रदर्शन या ठिकाणी होणार आहे. त्याचप्रमाणे जनावराला चारा कसा आणि किती द्यावा यासाठी सुद्धा मार्गदर्शन शेतीशी संबंधित चार दिवस रोज दुपारी हे मार्गदर्शनाचं शिबिर होणार आहे. ते राज्यातले तज्ज्ञ लोक येतील आणि त्या त्या विषयावर आपलं भाष्य करतील. एक दीड तास त्यांना भाषण करतील आणि त्यांना जो विषय मांडायचा आहे तो ते मांडतील. आपण यासाठी आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांना पण बोलवलेलं आहे, माजी पालकमंत्री पंकजाताई मुंडे यांना बोलवलेलं आहे. त्याचप्रमाणे पद्मश्री आणि राज्यभर जलसंपदा विभागात काम करणारे पोपटराव पवार यांना पण बोलवलेलं आहे. त्याच्यामुळे तिन्ही पाहुणे हे येत आहेत एकोणतीस तारखेला. आणि मला असं वाटतं की मागच्या वेळेस प्राध्यापक अरसुळनी सांगितलं प्राचार्यांनी की आठ ते दहा कोटीचा टर्नओव्हर झाला, यावर्षी त्यापेक्षा दुप्पट टर्नओव्हर व्हावा, जवळपास पंचवीस कोटीच्या आसपास टर्नओव्हर होईल आणि आपल्या सर्व शेतकऱ्यांना याचं ज्ञान मिळेल. बऱ्याच वेळा असं असतं, केंद्र सरकारने आता मध्ये एकशे म्हणजे आता समजा आपला गहू एकरी पंधरा क्विंटल होतो, तर नवीन बियाणं काढले की जे बियाणं आता एकरी तीस क्विंटल देणार आहे. त्याचप्रमाणे अशा अनेक वेगवेगळ्या योजना सरकार करते. मुख्यमंत्र्यांचं रात्री स्टेटमेंट होतं, याला आम्हाला तीन हजार करायचे. बहीण, लाडकी बहीण, आज राखी रक्षाबंधन आहे, त्याच्यामुळे लेक लाडकी म्हणलं तरी चालतंय, लाडकी बहीण म्हणलं तरी चालतंय. आणि त्यांना तीन हजार रुपये मिळाल्यानंतर सरकारने शेतकऱ्यांना सुद्धा शेती करायला पैसे दिले पाहिजे. दोन हजाराने काय होणार आहे? शेतकरी सन्मान योजना जी किसान सन्मान योजना वर्षातून त्यांना तीन हप्त्यामध्ये दोन दोन हप्ते सहा हजार रुपये मिळतात. राज्याचे सहा हजार, बारा हजार हे शेती करायला पुरेसे नाहीत. या निमित्ताने मी प्रदर्शनाच्या निमित्ताने अशी शासनाला विनंती करतो, हे किमान डबल तरी करा, चोवीस हजार तरी करा, जेणेकरून शेतकऱ्यांना शेती करणं शक्य होत नाही. आज असं आहे, आपण जर औषधं जर फवारायचे म्हणलं तर एक एक औषध दोन हजार रुपये लिटरचं, अडीच हजार रुपये लिटरचं आहे. आणि अडीच हजार रुपये लिटरचा फवारणी डाळिंबासारख्या पिकाला पन्नास पन्नास फवारणी करावं लागतं. पन्नास, चाळीस, साठ जशी परिस्थिती असेल एवढ्या फवारणी केल्यानंतर त्याच्या हातात पदरात काय पडतं? त्यामुळं सरकारने लाडकी बहीण झाली, लाडकी लेक झाली, शेतकरी सन्मान योजना झाली, पण हे फार अपुरी आहे. सरकारने या निधीमध्ये वाढ करावी, किमान डबल तरी करावी असं मला वाटतं. याशिवाय सरकारने कृषी प्रदर्शनामध्ये असं लक्षात येतं आपल्या की गरीब शेतकऱ्यांना जे आधुनिक शेतीचे अवजारं आहेत ते जरा महाग पडतात. उदाहरणार्थ ट्रॅक्टरची किंमत, ट्रॅक्टर पूर्वी मी आमच्या शेत आमच्या वडिलांनी सत्याहत्तर साली ट्रॅक्टर घेतला होता पन्नास हजाराला, इंटरनॅशनलचा ट्रॅक्टर घेतला होता पन्नास हजार. आज त्याला नऊ दहा लाख रुपये लागतात. म्हणजे खरोखर त्याची किंमत एवढी आहे का? सरकारने याच्यावर जरा संशोधन करावं. म्हणजे हे शेतीमालाला औषधं असतील, बी बियाणं असतील, त्यानंतर ट्रॅक्टर असतील, ट्रॅक्टरचे अवजार असतील, यांच्या किमती फार वाढलेल्या आहेत. त्या शेतकऱ्यांना घेणं परवडत नाही. सरकारने जरी अनुदान दिलं तरी त्याचा फायदा फक्त ह्या मशिनरी बनवणाऱ्या कारखानदाराला होतो, शेतकऱ्यांना त्याचा फायदा होत नाही. आणि म्हणूनच बरेचसे शेतकरी आत्महत्या करतात. पन्नास टक्के तरी आत्महत्या कर्जाला कंट्रोल करतात.
त्यामुळं या कृषी प्रदर्शनाच्या निमित्ताने याही विषयावर व्याख्यान आपल्या तिकडे होणार आहे. सर्व शेतकऱ्यांनी त्याचा फायदा घ्यावा, लाभ घ्यावा आणि आजच्या कृ कृषी प्रदर्शनाला आपण सर्वांनी सहकार्य करावं. जे लोक या ठिकाणी उपस्थित नाहीत आणि ज्यांना ज्यांना स्टॉल लावायचे आहेत त्यांनी जास्तीत जास्त स्टॉल लावावेत आणि एक चांगलं कृषी प्रदर्शन, कारण कृषी प्रदर्शनाला खर्च येतो. आम्ही आता तो खर्च करतोय, गेल्या वर्षी केला, यावर्षी करतोय, पण त्याच्यातून आउटपुट व्हावं, निघावं, म्हणजे लोकांना त्याचा फायदा व्हावा, हे लक्षात यावं, अशी एक भावना आहे. आपण जास्तीत जास्त प्रतिसाद द्यावा अशा प्रकारची तुम्हाला सर्वांना नम्रतेची विनंती करतो. आपण हजर राहिल्याबद्दल आभार मानतो. दोन शब्द.